पण त्या भाजपमध्ये माझं मन काय रमत नव्हतं, म्हणून मी भाजपचा सत्तेत असताना राजीनामा दिलेला पहिला नगरसेवक आहे, जेव्हा दिल्ली ते गल्ली भाजपची सत्ता होती. पण महापालिकेमध्ये चाललेलं चुकीचं काम, चुकीचे भ्रष्टाचार म्हणून त्यांना वैतागून मी महापालिकेचा राजीनामा दिलेला आहे. आम्हाला सत्तेचा लोभ नाही, आम्हाला फक्त साहेबांचा विचार हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून आम्ही साहेबांसोबत थांबलो. जेव्हा भाजप सोडून प्रवेश केला त्याच्या काही दिवसामध्ये भाजपने पक्ष फोडण्याचं काम चालू केलं. ते पक्ष फोडले गेले. त्या टायमाला साहेब 36 नगरसेवकांपैकी फक्त एकच नगरसेविका तुमच्यापाशी होती, सुलक्षणा शिलवंत. त्या एका नगरसेवकीने हिंमत दाखवली, बाकी 35 नगरसेवक दादांसोबत गेले. मीही विचार केला, एक महिला इथं थांबू शकते, त्यांना कशाची भीती नाही, मग तुम्ही आम्हाला पुरुष आहे, मग कशाला भीयचं? आपले ना हातभट्टीचे धंदे, ना मटक्याचे धंदे आहेत, ना चुकीचे काम आहेत, आपल्याला करून करून करतील काय? म्हणून मी साहेब माननीय रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने इथं थांबलो. माननीय जयंत पाटील साहेब यांनी मला नियुक्ती दिली. ज्या पक्षाचं मला तिकीट देत नव्हते त्या पक्षाचा अध्यक्ष करण्याचं काम माननीय साहेबांनी दिलं केलं. हे ऋण मी माझ्या जन्मामध्ये कधी फेडू शकत नाही.